आपण पाहत आहात सत्यकेतू न्यूज. सुरुवात करूया एका गंभीर आणि संवेदनशील घटनेपासून. Parbhaniतील संविधानाच्या अवमानानंतर निर्माण झालेल्या परिस्थितीने संपूर्ण राज्य हादरले आहे. या प्रकरणानंतर पोलिसांनी केलेल्या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांवर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली. या कारवाईत महिला आणि कार्यकर्त्यांना घरातून उचलून अटक करण्यात आली आहे. या अमानुष वागणुकीचा भयंकर परिणाम म्हणजे भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत झालेला मृत्यू. इतकेच नाही, तर शांतता प्रस्थापित करणारे पॅन्थर विजय वाकोडे यांचाही मृत्यू झाला असून त्यांनाही आरोपी बनवण्यात आले होते. घटनेला अनेक दिवस उलटून गेले तरीही न्याय मिळालेला नाही. याचा निषेध करण्यासाठी आंबेडकरी अनुयायांनी Parbhani ते मुंबई मंत्रालय असा पायी लाँग मार्च काढला आहे. या लाँग मार्चचा आज आठवा दिवस असून हा मार्च जालना येथे पोहोचला आहे. मात्र या मार्च दरम्यान एक दुर्दैवी घटना घडली. पायी लाँग मार्चमध्ये सहभागी झालेल्या सुनंदा सोनकांबळे यांना मंठा चौफुली येथे अचानक चक्कर येऊन डिहायड्रेशन झाल्याने त्यांना जालना येथील क्रिटिकल केअर रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना Parbhaniतील भीमसैनिक अमोल भालेराव म्हणाले की, ही घटना राज्याला हादरवणारी आहे. राज्य सरकारने याची गंभीर दखल घेणे अत्यंत गरजेचे आहे. सत्यकेतू न्यूजसाठी प्रतिनिधी प्रेम सावंत.